नमस्कार मंडळी, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज आम्ही अभिषेक करायला चाललो आहे मंदिरामध्ये रामेश्वरच्या. नानी बी आहे, दिदी आणि आम्ही हे इथे चाललो. तर या मंदिरामध्ये आपण आलेलो आहे. बेल काढून दिली आहे. हे काय बेल आहे? धर. हे घे.
हे काय मग?
ही
बेल नाही, ते दुसरंच आहे.
फोटो काढ की. तर बघा, आता आपण मंदिरात आलेलो आहे. आता अभिषेक करायचा आहे. तर काका आहे, त्यांना बोलवा. मम्मी गेली हा. तर बघा, आम्ही बेलपत्र तोडून घेतली. ती झाड आहे इथं मोठं. पाणी आणले त्यांनी. चला, आपण आज जाऊया आता. हात कर. पांढरी फुलं नाही भेटली.
हरि ओम नमस्ते गणपती.
काकांच्या पाया पडा दोघं.
लावायचं.
बोलायचं तेवढं कर.
बरं, अभिषेक झालाय, आता आम्ही चाललोय घरी.
मस्त अभिषेक झाला रामेश्वर मंदिरामध्ये.
पदर घे की जरा.
चाललोय बघा आम्ही आणि आमचा दादू ना रडतोय बघा बघा बघा. आणि आम्ही ना त्याच्या आजीच्या घरी चाललोय. बोल म्हणून आम्ही आजीच्या घरी चाललोय. बोल.
तुझ्या मामाच्या घरी.
किती कळतं त्याला. मोबाईल तोंडावर आला की गप्पच बस. कोण आहे? दादू आहे. दादू दादू. आता आपण आहे ना माधुरीच्या घरी आलोया. तर बघा त्यांची मम्मी आहे.
ए बाईचा त्या दिवशी काहीतरी मिस्त्रीचा व्हिडिओ काढलाय.
आणि ही बहीण आहे, ती दुसरी तिकडे गेलेली आहे. चलायचंय ना आता. ही बघा उमादेवी. मी आत्याच्या घरी जाते, तर माधुरीच्या घरी परत येऊया आपण. आत्याचं घर आहे, मोठी आत्या आहे आमची.
येतो खालनं मग.
म्हणून मी बनवला नव्हता उशीर. आता बारक्या बारक्या मेवण्याकडे जाऊया आपण.
चलो.
तर बघा आता आपण आहे ना आमचे मामा आहेत बघा हे, आणि या मामी आहे आणि त्यांचा मुलगा. तर त्यांच्या घरी आलोय आपण किकवीला. तर चला आता आपण इथून निघालो. सगळ्यांना बाय बाय. चला जातो. हे माधुरीचे भाऊ मोठे. मामी जातोय. आम्ही आहे ना बालाजीला आलो या, पण बालाजीला आतमध्ये शूट नाही करू देत. तर चला आपल्याला जेवढं भेटेल तेवढं करूया. बघा मंदिर बघा किती सुंदर दिसतंय बालाजीचं. चला चल बाळा, हे पोरा.
व्हिडिओ कशा बघा.
ती म्हणते माझा व्हिडिओ काच बनवला.
तू तिला तेवढी घेऊन जा, सांग.